नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की नागपूर मनपामध्ये ज्या जागा आलेल्या आहेत, लेखापाल किंवा कनिष्ठ लिपिक, तर आपण प्रत्येकांचं अभ्यासक्रम बघूया की तुम्हाला काय एक्झॅक्टली अभ्यास करायचा आहे आणि एक्झाम जवळच आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर सज्ज व्हायचं आहे त्या एक्झामसाठी. आपल्याकडे याच एक्झामसाठी म्हणून लिपिक, कर संग्रह, लेखापाल, ग्रंथ सहाय्यक या सगळ्या पोस्टसाठी तांत्रिक विषयांच्या सुद्धा, नॉन टेक्निकलच नाही तर टेक्निकल सुद्धा बॅचेस सुरू होत आहेत, काही सुरू झालेल्या आहेत. तर तुम्हाला सध्या दसऱ्याच्या जर हे ऍड करायचं असेल तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये ही एक गोष्ट की स्वतः सेल्फ स्टडी नाही होत आहे आणि तुम्हाला हे लाईव्ह लेक्चर्स ऍड ऑन करायचे असेल, एक थोडासा नॉलेज बूस्ट करायचं असेल तुमचं, दसऱ्यानिमित्त ऑफर सुरू आहे आणि या ऑफरमध्ये तुम्हाला 1000 रुपयामध्ये हे सगळे बॅचेस अवेलेबल आहेत. आणि तुमच्या एक्झाम पर्यंतच नाही तर इथून पूर्ण एक वर्ष हे बॅचेस तुम्हाला व्हॅलिडिटी त्यांची राहील. जर तुमची ही एक्झाम फिंगर्स क्रॉस निघून जाओ, बट नाही निघाली if in case, तर तुम्हाला बाकीच्या एक्झामसाठी सुद्धा अभ्यास करायचा म्हणून आम्ही ही व्हॅलिडिटी 1 इयरसाठी ठेवलेली आहे. तर जर तुम्हाला हा ऑफर पिरियड मध्येच हा 1000 रुपयाचा बॅच आहे, दसऱ्यापर्यंत 1 ते 2 दिवसांसाठी हा बॅच अवेलेबल आहे या इतक्या रुपयांमध्ये. लवकरात लवकर तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे आणि बॅच जॉईन करायसाठी दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर बॅच मध्ये आपण काय काय घेतो? PYQ analysis म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स, हे सगळं आपल्याला एक्झाम समोर असली की खूप जास्त कामात येतं, राईट? आणि तुम्ही लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर्स बघू शकता. लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं सपोज तुमचं, तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर बघू शकता. त्याला डाउनलोड करून तुम्ही अनलिमिटेड टाइम बघण्याचा तुमच्याकडे हा ऍक्सेस असतो. तर या सगळ्या फॅसिलिटीज सोबत आपल्याकडे ही बॅच फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला बॅच जॉईन करून घ्यायची आहे. चला आपण बघूया की सिलेबस काय आहे. नागपूर महानगरपालिका म्हणजेच नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन काय आहे सिलेबस? मराठी लँग्वेजचा वाचन आकलन, अप्रत्यक्ष लेखन, वाक्य पूर्ण करणे, गुंता शब्द, शब्द पर्याय, एक शब्दातील पर्याय म्हणजे वन वर्ड सबस्टिट्यूशन ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. त्यानंतर ग्रामर व्याकरण मध्ये काय काय आहे? शब्दभेद, लेख, विरामचिन्हे, उपसर्ग व प्रत्यय, काळ, वचन बदल, लिंग बदल, दिवस बदल, महिना बदल आणि व्होकॅब्युलरी मध्ये अँटोनिम, सिनोनिम, वर्ड मिनिंग म्हणजेच शब्दार्थ आणि वाक्यप्रचार, वाक्यप्रयोगांचा उपयोग.
हे सगळं आपल्याला मराठीमध्ये आहे. आणि लँग्वेज प्रोफिशियन्सी म्हणजे तुम्हाला किती जास्त चांगल्याने ती लँग्वेज येते हे माहिती करून घेण्यासाठी, भाषा ज्ञानसाठी म्हणून काय येतं तिथे? Marathi to target language translation and vice versa. म्हणजे जर आपण मराठी टू हिंदी चूज केलं किंवा मराठी टू इंग्लिश चूज केलं, मराठी दिलं राहते आणि मराठी समजून तुम्हाला ते मराठीमधला वाचलेला पॅरेग्राफ किती समजला ते समजून तुम्हाला तुम्ही चूज केलेला लँग्वेजमध्ये तो पॅरा चेंज करावा लागतो, राईट? आता आपण इंग्लिशचा सिलेबस बघूया. इंग्लिशमध्ये पण काइंड ऑफ सेम आहे. क्वेश्चन टॅग you know काय असते की एक साधं सेंटेन्स आणि त्याच्या शेवटी क्वेश्चन मार्क असतो, त्याला क्वेश्चन टॅग म्हणतो. जर सेंटेन्स पॉझिटिव्ह असेल तर क्वेश्चन टॅग निगेटिव्ह असतो, काइंड ऑफ that. Sentences म्हणजे जेवढे पण टाइप्स ऑफ सेंटेन्सेस आहेत ते विचारतात, एक एक्झाम्पल दिलं राहते आणि मग विचारतात. Parts of speech, tenses and voice, reported speech, degrees of comparison, gerund. Gerund म्हणजे काय असतं? V1 plus ING, है ना, ऍज अ नाउन यूज होतं ते. त्यानंतर पंक्च्युएशन एक्सेट्रा. लँग्वेज प्रोफिशियन्सीसाठी काय येतं? पॅराजंबल्स. काय असतं पॅराजंबल? 4 ते 5 सेंटेन्स दिले असते ABCD म्हणून आणि तुम्हाला ते पूर्ण एक त्याचा पॅरेग्राफ कसा बनेल, मग तो पहिले एक तर बी सेंटेन्स येणार की ई नी स्टार्ट होणार तो पॅरेग्राफ, याला पॅराजंबल म्हटलं जातं. Sentence completion, add word, odd word out म्हणजे ऑड मॅन आउट समजून घ्या. वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे शब्दसमूहासाठी एक शब्द. One word segment substitution, then cloze test आहे ती काय आहे ते? क्लोज टेस्ट म्हणजे काय राहते? क्लोज टेस्ट म्हणजे एक पॅराग्राफ दिलं राहते, त्या पॅराग्राफमध्ये 4 ते 5 रिक्त जागा राहतात, तुम्हाला ते मिनिंग समजून त्या चूज करावं लागतात. तिथे ऑप्शन्स दिलेले असतात पण तुम्हाला ते चूज करावं लागतात. त्यानंतर रीडिंग कॉम्प्रिहेन्शनसाठी अँटोनिम, सिनोनिम, वर्ड मिनिंग आणि आयटम्स, फ्रेजेस हे सगळे असतात. ठीक आहे. इंटेलेक्च्युअल टेस्ट म्हणजे जसं की आपण तिथे आपल्याला मराठीमध्ये पण लँग्वेजमध्ये आपल्याला तुम्हाला ते किती मराठी लँग्वेज समजते यासाठी दिलं होतं, त्याचनुसार इंग्लिश लँग्वेज तुम्हाला किती समजते त्यानुसार या सगळ्या आयटम्स अँड फ्रेजेस येतात. ठीक आहे. म्हणी आणि त्यांचे मिनिंग्स. आता इंटेलेक्च्युअल टेस्ट मध्ये काय येतं म्हणजे ते रिझनिंग प्लस मॅथ्स दोन्ही असतं. Seating arrangement and puzzle, series, verbal and number, relationship, coding decoding हे तर सगळ्यात जरुरी आहे. येते म्हणजे येते, येणारच आहे कोडिंग डिकोडिंग वाला question. Verbal, numerical analogy, distance, syllogism, Logical operations, similarities, dissimilarities, simplification, decimals, fraction. आता इथपर्यंत काय झालं? रिझनिंग झालं. हे सगळं मॅथ्सचा पार्ट स्टार्ट होत आहे. हा इंटेलेक्च्युअल टेस्ट मधला दोन्ही पण रिझनिंग प्लस मॅथ्स ऍड होतात ते. Fractions, LCM, HCF, square root, divisibility test, ratio proportion, percentage, average, profit loss, discount, simple and compound interest, most important topic, mensuration, time and work, time and distance, algebraic identities, problems of ages. हे सगळं झालं इंटेलेक्च्युअल टेस्ट मध्ये मॅथ्स प्लस रिझनिंग. आता मेन आहे जीके म्हणजेच जनरल नॉलेज. त्यामध्ये नॅशनल करंट अफेअर्स येतात, इव्हन इंटरनॅशनल करंट अफेअर्स पण येतात. मी यासाठी वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे परत तुम्हाला नागपूर बाकीच्या एक्झामसाठी पण. तो इन जनरल तोच कामात येतो की करंट अफेअर्स चा स्टडी करून मग बाकीच्या ज्या स्टॅटिक पोर्शन आहेत आपले, history, geography, art and culture, Indian economy किंवा सायन्स, हे सगळे सब्जेक्टचा स्टडी करून मग करंट अफेअर्सचा कसं करायचं, हा व्हिडिओ मी बाकीच्या एक्झामसाठी आणलेला आहे. तुम्हाला पण जर नागपूर मनपासाठी पाहिजे असेल तर तसे कमेंट्स करा किंवा व्हिडिओला 100 लाईक्स द्या, ती एक हिंट राहणार. ठीक आहे. तर आपल्याला जीके मध्ये काय काय करायचं आहे? National current affairs, international, Indian history, Indian geography, art and culture, Indian polity and governance, Indian economy and basics of micro and macro economics. म्हणजे तुम्हाला 11th आणि 12th दोन्हीचं टेक्स्ट, जे सीबीएसईचं बुक आहे ते एनसीआरटीचं बुक रीड करायचं आहे, कारण की त्यांनी मायक्रो आणि मॅक्रो इकॉनॉमिक्स दिलेला आहे. सायन्स इन एव्हरीडे लाईफ म्हणजे जे करंट अफेअर्स मधलं सायन्स असतं तितकंच. इतका सगळा हा सिलेबस तुमचा आहे, तुम्हाला स्टडी करायचा आहे. कुठे पण मधात काही इश्यू गेला तर OOAcademyचे नंबर तुमच्याकडे एनी टाइम अवेलेबल आहेत, तर काहीही हेल्प लागल्यास तुम्ही कॉल करू शकता. असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.